दोन्ही आमदार आम्ही एकत्रपणे आहोत. त्यांनाही त्या ठिकाणी निवडणुका विधानसभेच्या जिंकायच्या होत्या, त्यामुळे त्यांनी दोघांनी मौन बाळगलेलं होतं. परंतु मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे. मी त्या त्यावेळेस सांगितलेलं आहे की जर माझ्यावर अन्याय झाला तर मी गप्प बसणार नाही. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय झाला पाहिजे. आणि म्हणून मी जाहीरपणे त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की अशा पद्धतीची सुनील तटकरे हे महायुतीशी गद्दारी करत आहेत. या उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं होतं. मी घाबरलो नव्हतो तटकरेंना त्या ठिकाणी. या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवेंचा जो विजय झालेला आहे तो सुनील तटकरेंचा पराभव आहे. मी या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे मी सुनील तटकरेंना कधीही त्या ठिकाणी त्यांची भीड बाळगलेली नाही आहे, आजही बाळगत नाही. माझ्या दोन्ही आमदारांना सुनील तटकरेंनी काय पद्धतीने काम केलं त्यांनासुद्धा त्या गोष्टी कळून चुकल्या. त्यांनी मला परवाच मुंबईमध्ये एकत्रपणे सांगितलं की कशा पद्धतीने सुनील तटकरेंनी त्यांनासुद्धा त्या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, पुढील कालामध्ये आता आम्ही एकत्रपणे येऊन या गोष्टीवर सगळ्या गोष्टीवर निर्णय होईल. आम्ही काय बांगड्या भरून बसलेलो नाही आहोत, आम्ही पण जशा तसं उत्तर देऊ. तटकरेंना माहिती आहे की त्यांनी शिवसेना महायुतीशी गद्दारी केलेली आहे आणि ते एका राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते असतानासुद्धा त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं हे वरिष्ठांना पण ह्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. शिंदे साहेबांना आलेली आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा याची कल्पना आलेली आहे, अजितदादांना सुद्धा कल्पना या गोष्टीची आलेली आहे. त्यामुळे आज जे काय ते बोलत आहेत त्या ठिकाणी की मला त्या गोष्टी मी निग्लेक्ट करतोय, अरे तुम्ही चूक केलेलीच आहे ना, ती कबूल करता, ती सगळ्यांसमोर आलेली आहे, हे सगळ्यांसमोर सत्तेसमोर आलेलं आहे ना का हा राष्ट्रवादीचाच उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष दिलेला होता, त्याला सगळं आर्थिक बल पण देण्याचं काम केलं, प्रशासन सगळं हाताळण्याचं काम केलं, सगळं काम सुनील तटकरे या ठिकाणी आणि त्याचे परिवार या ठिकाणी करत होते. त्यामुळे त्यांनीच हे केलेलं आहे. सुनील तटकरेंनी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. की या ठिकाणी अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे, अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. कारण जर ही अलायन्स जर आपल्याला भविष्यकाळामध्ये स्ट्रॉंगली टिकवायची आहे किंवा चांगल्या पद्धतीने काम संपूर्ण राज्यामध्ये करायचे आहे किंवा महायुती म्हणून सक्षमपणे जायचं आहे, याच्या अगोदरसुद्धा शिवसेना भारतीय जनता पार्टी यांची महायुती 25 वर्ष अभेद्य महायुती आहे आणि युती असताना मधल्या काळामध्ये उद्धव साहेबांकडनं ज्या चुका झाल्या त्या पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांकडनं कधीच होणार नाही. आम्ही हिंदुत्वाच्या विचाराचे असणारे सारेजण त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करत असताना अशा पद्धतीने आपण राष्ट्रवादीला आपण अलायन्समध्ये घेतल्यानंतर सुनील तटकरे हे जबाबदार व्यक्तिमत्व आहे, प्रदेशाध्यक्ष आहेत ते एका पक्षाचे, आणि तरीसुद्धा त्यांनी असं कृत्य करावं हे लाजिरवाणे आमच्या महायुतीसाठी सगळ्यांसाठी.
काल रोह्यामध्ये.